एकच शेठ!
भरत शेठ!
एकच शेठ!
भरत शेठ!
आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
भरत शेठ, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं। भरत शेठ!
भरत शेठ, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
भरत शेठ, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
आला रे आला, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
वनी येथे राष्ट्रवादी पक्षाला शिवसेनेचा जोरदार दणका. वनी येथे राष्ट्रवादीला मोठी खिंडार. राष्ट्रवादी सरपंच अलमास पालसह अनेक कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विकासकामांच्या कार्यपद्धतीवर प्रभावित झाल्याने पुढील अनेक विकासकामांच्या पूर्ततेचा वनी सरपंचांकडून खंबीर विश्वास व्यक्त. माणगाव तालुक्यातील वनी मलाईकोंड येथे शिवसेना पक्षाचा राष्ट्रवादी पक्षाला जोरदार दणका. आज सकाळी 11:30च्या सुमारास भरतशेठ गोगावले यांच्या मंत्रालयातील निवासस्थानी विद्यमान राष्ट्रवादी पक्षाच्या वनी ग्रामपंचायत सरपंच अलमास जाबीर पाल व त्यांचे पती जाबीर पाल सह वनी येथील अनेक महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते गळ्यात शिवसेनेचे भगवं फीत घालून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2023 मध्ये माणगाव तालुका नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत वनी मलाईकोंडची निवडणूक अटीतटीची झाली होती. राष्ट्रवादी पक्षाने पूर्ण बळ लावून सरपंच पदाच्या निवडणुकीत विजय मिळवला होता. मात्र विरोधक ग्रामविकास आघाडीच्या सरपंच पदाच्या उमेदवारीचा पराजय होऊन देखील पराजित सरपंच उमेदवार, माजी सरपंच व अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी गावाच्या विकासकामाच्या हातात घेतलेली धुरा पुढे घेऊन जाण्यासाठी गावाच्या विकासाच्या उद्देशाने नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता व विकासाच्या केलेल्या निश्चयानुसार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून 1 कोटी 87 लक्ष निधीचा जलजीवन मिशन, पिण्याच्या पाण्याचे काम असो, वनी अंतर्गत डांबरी रस्ता असो किंवा सुरक्षा भिंत असो चं काम, अशा अनेक विकासकामे पार पडली. विद्यमान सरपंच अलमास जाबीर पाल, जाबीर अब्दुल मज्जिद पाल व अनेक पुरुष व महिला कार्यकर्त्यांनी वनी येथील झालेल्या व सुरू असलेल्या अनेक विकासकामांना प्रभावित होऊन भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून वनी ग्रामपंचायत हद्दीतील अनेक विकास कामे निश्चितच पार पडतील असा खंबीर विश्वास देखील सरपंच अलमास जाबीर पाल यांच्याकडून यावेळी व्यक्त करण्यात आला. मुंबई मंत्रालयातील पक्षप्रवेश कार्यक्रम नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते व शिवसेना जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, मांजोराने विभाग प्रमुख शरीफ हरगे, माजी माणगाव तालुका सभापती सुजित शिंदे, अल्पसंख्याक माणगाव तालुका प्रमुख सज्जाद गोडमे, वडवली सरपंच मजहर डावरे, ज्ञानदेव पद्रत तसेच वणी येथील इर्शद सरकोत, आसिफ बशीर सरकोत, सरफराज उमलकर, मुजाबन बऱ्हाणपुरे यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आज जर आपण पाहिलं तर आमची वणीची सरपंच ताई अलमास पाल तिच्या सर्व कार्यकर्त्यांसहित आज पक्षप्रवेश आपल्याकडे झालेला आहे आणि त्यांना कल्पना आहे की त्या गावाचा विकास आत्तापर्यंत जे पूर्वीचे आमचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, त्यांच्यामार्फत तो झालेला होता. पुढचा जो काय आणखीन विकास आहे तो आता सरपंचाने आमचे पूर्वीचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आम्ही तो पूर्ण करणार आहे. आतले रस्ते असतील, संरक्षण भिंत, हे सगळे आम्ही त्यावेळेला केलं. शाळेची संरक्षण भिंत अर्धी झालेली, अर्धी राहिलेली, ती पण आम्ही पूर्ण करतोय, कारण काही कारण होतं. परंतु हे विकास कामाची बाब सोडून एखाद्यावरती कुठलाही प्रसंग आला, अडचण आली, काही असेल त्यावेळेला आम्ही उभे राहतो. त्यावेळेला आम्ही जात पात धर्म काही बघत नाही आहे. आणि म्हणून करता आमचे तिकडचे पदाधिकारी, कार्यकर्ते ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना सांगितलं की भरत शेठ कसं काम करतात, काय करतात, त्यांच्याकडं जातीभेद नसतो. कारण आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असाल, गेल्या 4 टर्म एकही कुठला मोहल्ला, कुठला मराठवाडा किंवा कुठेही भानगड वातावरण काही आम्ही होऊ दिलं नाही. आम्ही भावाभावाप्रमाणे त्याच्यामध्ये आम्ही असतो आणि नेहमी, कारण शेवटी ईश्वराने प्रत्येकाला देण दिलेली आहे, ती दिलेली आहे. आता आमचं कर्तव्य आहे की आपण एकत्र काम करूया आणि एकत्र त्या गावाचा, त्या भागाचा, त्या विभागाचा राहिलेला विकास पूर्ण करू आणि त्याच्यावरती विश्वास टाकून आज आपल्या सरपंच आल्यात, मी त्यांच्याबरोबर आले, त्यांच्या मैत्रिणी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ज्याने ज्याने हा प्रयत्न केला त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
अस्सलाम वालेकुम. मैंने आज शिवसेना पार्टी में प्रवेश किया भरत शेठ के हाथ से और मैंने जो पार्टी में प्रवेश किया है शिवसेना में, वो मेरा प्रवेश करने का एक ही मकसद था कि मेरे गांव के फलाह बहबूदी के काम हो जाए. भरत शेठ ने इसी तरह प्रवेश होने के बाद हमें कल से हाई स्कूल के काम जो रुके हुए हैं वो शुरू करने का आदेश दिया है. इसी तरह इंशाअल्लाह आने वाले दिनों में बहुत सारे काम हमारे गांव के हो जाएंगे इंशाअल्लाह.
माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली महाड विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे विकासाची कामं चालू आहेत. विशेषतः आमच्या गोरेगाव विभागामधील हे जे वणी ग्रामपंचायतीच्या सरपंच अलमास पाल ज्या होत्या, 1.5 वर्षापूर्वी सरपंच म्हणून निवडून आल्या थोड्या मतांनी, परंतु त्यांनी विकासाचे काम काय करू शकल्या नाहीत आणि नामदार भरतशेठच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी या शिवसेनेमध्ये येण्याचा खऱ्या अर्थाने त्यांनी आज विचार केलेला आहे. त्या ठिकाणी आमचे विभाग प्रमुख शरीफभाई असतील, आमचे माजी सभापती सुजित शिंदे असतील, आमचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा पक्षप्रवेश होत आहे. आणि आजच त्यांनी पक्षप्रवेश केल्यामुळे त्या भागामध्ये आमची जी गेले थोडे दिवस आमची पक्षाची पिछाट होती, या ठिकाणी आता पुन्हा पक्ष पुनर्बांधणीमध्ये होऊन या ठिकाणी आमच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी चांगलं काम होतंय. आणि आदरणीय भरतशेठ गोगावले कुठली जात धर्म न पाळताना सर्व लोकांना सोबत घेऊन जातात आणि म्हणून त्यांचा खऱ्या अर्थाने त्याचा परिणाम झालेला आहे. आणि या ठिकाणी मी आलेले आमचे सरपंच आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, आमच्या त्या ठिकाणी येणारे सर्व लोक आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो जिल्हा प्रमुख म्हणून. आणि अशाच प्रकारे आमची शिवसेनेची घोडदौड चालू राहील असं मला या ठिकाणी वाटतं.